Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव शहरातील साडूच्या मुलीच्या साखरपुड्यासाठी शिक्षक दाम्पत्य गेलेले असताना पिंपराळ्यातील निसर्ग कॉलनीतील चोरट्यांनी संधी साधून भर दिवसा घरफोडी केली आहे. सेफ्टी डोअरच्या कडी कोंडा कापून चोरट्यांनी पावणे तीन लाखांचे सोने आणि आठ हजारांची रोकड लांबवली आहे. सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली. जळगाव तालुक्यातील भोकर येथील रानो लाठी विद्यालयात शिक्षक असलेले रवींद्र किसन लोखंडे आणि करंज हायस्कूलमध्ये उपशिक्षिका असलेल्या सरिता लोखंडे हे दाम्पत्य पिंपराळ्यातील निसर्ग कॉलनीत राहतात. त्यांचे साडू एकनाथ सावकारे यांचे निवृत्ती नगरात घर असून त्यांची मुलगी तेजस्विनीचा गुरुवारी दुपारी साखरपुड्याचा कार्यक्रम होता. त्यासाठी लोखंडे दाम्पत्य सकाळी पावणे बारा वाजेच्या सुमारास घराला कुलूप लावून शहरातील निवृत्तीनगर येथे गेले होते. चोरीला गेलेला ऐवज तीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, बारा ग्रॅमची सोन्याची हाफ पोत, दहा ग्रॅम सोन्याचा दोन हाफ पोत, तीन आणि दोन ग्रॅमचे सोन्याचे पदक आणि आठ हजार रुपये रोख असा ऐवज चोरट्यांनी लांबवला. ज्या निसर्ग कॉलनीत भर दिवसा ही घटना घडली तो भाग वर्दळीचा आहे. तरीही घरफोडी झाल्याने रहिवासी लक्षात आले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.